हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या डेली व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर नवीन कोणी जरी असतील, व्हिडिओ बघत असतील तर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अंश कसा एन्जॉय वगैरे करतो ते मातीत वगैरे कसा खेळतो. मुलांनाही तुम्ही मातीत खेळून द्या, कारण आता कसं झालं आहे, बिल्डिंगमध्ये वगैरे राहतो तर मातीत जास्त खेळता पण येत नाही, पण मुलांना तेही पाहिजे खेळायला. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून दाखवलं आहे. तर कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.
रसिया मेरे मन रसिया माझी मैं तू मेरा दरिया संग तेरे तैरूं रंग दरिया हाय। मन रसिया मेरे मन रसिया मन मेरा तुझ में ही बसया खुशियों का बस तू ही जरिया।
अंश काय रे, आणि तू काय करतोय? हम्म काय खेळतोय तो मातीत? सगळं मातीने सगळं तुझं आता पाय भरले तर बघ, लाल लाल झालं सगळं. उठ हे पोरा. अंश, अंश काय करतोय? बाय नाही, काय करतोय? हे काय बनवतोय तू त्या मातीचं? मातीचं काय बनवतोय? कोण आलती ती? कोण जिजा आलती वय.
हा. ये बघ. हे कसं झालं ग? बुबूचं पाय.
बुबूचं पाय काढलाय.
हा.
कसं काढलाय बघू, काढ बरं, ते मला दिसत नाहीये.
हे बघ. तिथे बुबू आहे ना, ते तो. बुबू इकडे या.
ते तुझं ऐकतं का बुबू?
आई, आपल्याला तसे छोटे बुबू घ्यायचं का?
काय म्हणतोय? घ्यायचा तो तुझं ऐकतो का?
हा.
बोलतो का तुझ्यासोबत?
हा.
बोलतो.
म्याव बी देऊ, बुबू बी.
<laughs> पान पडलं पान. <laughs> मग तुझ्या बड्डेला आपण गाडी नको घ्यायला, तुला म्याव घेऊ. हा
म्याव गाडी आणि मी ते जेव्हा असं पाय ठेवलं.
म्याव गाडी नाही, म्याव ना तर बुबू घेऊ ना आपल्याला, तुला कॅट ना तर डॉगी घेऊ. हा काय
गाडी घ्यायचं का?
गाडी नाही रे, गाडी नाही घ्यायची आपल्याला.
मग तुम्ही गाडी घ्यायचं का?
बुम गाडी नाही घ्यायची, कॅट घेऊ किंवा डॉग घेऊ आपण. हा
डॉगची गाडी.
नाही, नुसतं डॉग.